तर मित्रांनो, बिग बॉसचा आजचा भाग ना खूपच स्पेशल असणार आहे, कारण आज राखी सावंत आणि बिचुकल्या सोबतच एक नवा सदस्य घरात एंट्री घेणार आहे. बिग बॉस मराठीच्या नवीन प्रोमोने सगळ्याच प्रेक्षकांचं लक्ष वेधलं आहे. त्या प्रोमोमध्ये बिग बॉस असं म्हणतात की आता घरात येत आहे एक अशी व्यक्ती ज्यांच्या विधानाने नेहमीच घरात खळबळ उडते. आणि बिग बॉसने असं म्हणताच एंट्री होते ते म्हणजे अनिल थत्तेंची. त्यांच्या धमाकेदार एंट्री सोबतच प्रोमोमध्ये असं दिसतंय की ते वर्षाताईंची तारीफ करतायत. ते असं म्हणतात की मी वर्षाताई वगैरे म्हणणार नाही, कारण ती तरुणपणामधली ड्रीम गर्ल होती. आणि स्पेशली ती निक्कीसाठी असं म्हणतात की निक्की, तू जर नसतीस तर आम्ही बिग बॉसची कल्पनाच करू शकलो नसतो. आणि यावर घरातील इतर सदस्यांच्या रिॲक्शन बघण्यासारखे असतात. तर हा असा कल्ला आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या तिघांनंतर अजून कोणाची एंट्री व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.